ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भूकंप सदृश धक्क्याने शिवणगाव हादरले. खासदार बळवंत वानखेडेसह प्रशासनाची गावात भेट. अमरावतीच्या तिवसा तालुक्यातील शिवणगाव गावात रात्रीच्या सुमारास 2 दिवसात अनेक वेळा भूकंप सदृश धक्के बसल्याने गावात खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या सुमारास अचानक जोरदार धक्के बसल्याने गावातील लोक घराबाहेर आले होते. या संदर्भात अमरावतीचे काँग्रेस पक्षाचे खासदार बळवंत वानखेडे, तिवसाचे तहसीलदार मयूर कळसे गावात भेट देत पाहणी करत नागरिकांशी संवाद साधला. खासदार बळवंत वानखेडे यांनी यावेळी ग्रामस्थांना धीर देत जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाशी संवाद साधत नेमका हा प्रकार काय आहे, वारंवार गावात का भूकंप सदृश्य धक्के बसत आहेत याचे संशोधन करा आणि ग्रामस्थांमध्ये भीती कशाप्रकारे दूर होईल याबाबत त्यांना अवगत करा, अशा सूचना खासदार बळवंत वानखेडे यांनी दिल्या आहेत.